जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज, Janta Thanedar news.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NH 50वर सुविधांचा अभाव. संगमनेर खुर्द ते रायतेवाडी फाटा परिसर अंधारात, अपघाताची शक्यता वाढली. जुने पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील NH 50 संगमनेर खुर्द ते रायतेवाडी फाटा परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. खांडगाव फाटा, देवगाव फाटा, शिवनेरी कॉर्नर, हॉटेल पाहुणचार, रायतेवाडी फाटा येथील गतिरोधक निकामी झाले असून त्यांची उंची कमी असल्याने वाहनांचा वेग नियंत्रणात येत नाहीये. रस्त्याचे काम पूर्ण होऊन एक वर्ष उलटले तरी या 3 किलोमीटरच्या पट्ट्यात पथदिवे, स्ट्रीट लाईट्स बसवण्यात आलेले नाहीत. संपूर्ण रस्ता अंधारात बुडालेला आहे. या रस्त्याला दिशादर्शक फलक देखील नसल्याने प्रवाशांची मोठी दिशाभूल होत आहे. अशी मागणी संगमनेर खुर्द ग्रामस्थ यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक, स्थानिक नागरिक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणास तातडीने पथदिवे आणि उच्च दर्जाचे गतिरोधक बसवण्याचे कठोर आवाहन केले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.